पनवेलमधील डान्सबार तोडफोडीच्या प्रकरणी मनसे नेते योगेश चिलेंना अटक. शनिवारी रात्री पनवेलच्या नाईट रायडर बारवर केली होती दगडफेक. महादेवी हत्तीणीला वंतारामध्ये नेताना पोलीस वाहनांची तोडफोड करणाऱ्या एकशे चाळीस जणांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी. कारवाईच्या विरोधामध्ये राजू शेट्टी आक्रमक, तर मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट. महायुतीच्या समन्वय समितीची बैठक उद्या संध्याकाळी. महामंडळ वाटप तर इतर मुद्द्यांवर बैठकीमध्ये चर्चा होणार. शिंदेच्या नेत्यांच्या प्रतिस्पर्ध्यांना मित्रपक्षामध्ये प्रवेश मिळत असल्यामुळे नाराजीचा सूर. पतीला मारहाण करून पत्नीचं अपहरण. पुण्याच्या खडपुरी गावामधला हा प्रकार. आंतरजातीय प्रेमविवाहामधून मारहाण आणि अपहरण झाल्याची माहिती समोर. मंत्रिपद जाऊनही धनंजय मुंडे अद्यापही सरकारी बंगल्यातच. बंगला न सोडल्यामुळे मुंडेंना बेचाळीस लाखांचा दंड. मंत्री छगन भुजबळ अद्यापही गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत. तक्रार नसल्याची ही भुजबळांची प्रतिक्रिया. पुण्यातील आंदोलक मुलीच्या तक्रारीमध्ये तथ्य नसल्यानं ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करता येणार नाही, पुणे पोलिसांनी दिली माहिती. महादेवी हत्तीणीला वंतारामध्ये नेताना पोलीस वाहनांची तोडफोड करणाऱ्या एकशे चाळीस जणांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी. कारवाईच्या विरोधामध्ये राजू शेट्टी आक्रमक, तर मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पुन्हा अनधिकृत बांधकामावर हातोडा. नारेगाव परिसरामध्ये कारवाई. दंगल नियंत्रण पथकासह दोनशे पोलीस कर्मचारी तैनात. झारखंडचे माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते शिबू सोरेन यांचं निधन. अल्पशा आजारामुळे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. नवी दिल्लीच्या गंगाराम रुग्णालयामध्ये उपचार होते सुरू. राज ठाकरेंकडून शिवसेनेच्या युतीवर जवळजवळ शिक्कामोर्तब. आम्ही भाऊ वीस वर्षांनंतर एकत्र येत आहोत, तर तुम्ही का भांडता? मेळाव्यातल्या पदाधिकाऱ्यांना सवाल. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.